लहुजी शक्ती सेनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर येथील त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची आणि मातंग समाजाला अबकडनुसार आरक्षणाची वर्गवारी करण्याच्या मागणी करून राज्य सरकारला तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी विजय पठारे, महिला जिल्हाध्यक्ष अनिता नेटके, पाथर्डी तालुकाध्यक्ष सीताराम सिरसाट, जयवंतराव गायकवाड, किरणभाऊ कनगरे, संजय सकट, लखन डाडर, संतोष उमाप, राजाराम काळे, ज्ञानेश्वर डाडर आदी उपस्थित होते. सुनील शिंदे म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रातील साहित्य क्षेत्रात अग्रगण्य कार्य केले आहे. दीनदलित आणि दुर्बल घटकांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी संघर्ष केला. त्यांच्या कार्याचा सन्मान हा भारतरत्न पुरस्काराने होण्याची सर्व समाजाची अपेक्षा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे वारंवार मागणी करून बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्यात आली आहे. मात्र अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची आणि मातंग समाजाला अबकडनुसार आरक्षणाची वर्गवारी करण्याची महत्त्वाची मागणी प्रलंबित असून राज्य सरकारने या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी हा विषय निकाली न काढल्यास त्यांची किंमत पुढील निवडणुकीत त्यांना मोजावी लागणार असल्याचेही शिंदे यांनी सांगितले.
आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त अहमदनगर जिल्हा लहुजी शक्ती सेनेच्या वतीने अण्णाभाऊंना अभिवादन करण्यात आले. तरी मी आज अहमदनगर जिल्हा व महाराष्ट्र राज्यातील सर्व मातंग समाजाला आज अण्णाभाऊंच्या 104व्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. जयंती आनंदाने उत्साहाने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. तसंच राज्य शासनाचा निर्णय पाहिला तर मी आता सकाळीच पाहिलं की मातंग समाजाची जी प्रमुख मागणी होती अबक वर्गवारीची, ती आज सुप्रीम कोर्टाने मातंग समाजाच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. तशीच दुसरी बार्टीच्या धर्ती आरटीची स्थापना असेल, आज माझ्या माहितीत मुंबई या ठिकाणी चिरागनगरला त्याचं देखील मुख्यमंत्र्याच्या हस्ते उद्घाटन आहे. त्याचं देखील लहुजी शक्ती सेना अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो आणि अहमदनगर जिल्हा लहुजी शक्ती सेनेच्या वतीने अहमदनगर जिल्हा व महाराष्ट्र राज्यातील सर्व मातंग समाजाला संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो. जयंती च्या दिनी आज मातंग समाज चांगल्याप्रमाणे रस्त्यावर येऊन उतरायला लागलेला आहे आणि आपल्या महापुरुषांची जे जयंतीच्या निमित्त उत्साहात आनंदात नांदायला लागलेला आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आज सिद्धार्थनगर येथे चांगल्या याच्यात उत्साहात साजरी झालेली आहे आणि सर्व समाज बांधवांना जे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने सर्वांचं मी अभिनंदन करते आणि सर्वांना शुभेच्छा देते.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आज महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील अतिउत्साहाने ही जयंती साजरी करण्यात येत आहे. मी सर्व मातंग समाजाला आणि लहुजी शक्ती सेनेच्या वतीने अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो आणि सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.